रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, वंचित बहुजन आघाडीची मागणी. औसा येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रामगिरी महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची तक्रार देण्यात आली. त्या तक्रारीमध्ये असं म्हटलं आहे की रामगिरी महाराजांनी एका सप्ताहामध्ये प्रवचन चालू असताना मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल अपशब्द वापरून मुस्लिम समाजाचे धार्मिक भावना दुखावल्या आहेत व हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, अशी तक्रार औसा पोलीस स्टेशन येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं देण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे इलियास चौधरी, सद्दाम पठाण, मुज्जू अ, मजहर हारून, सोहेल शेख, सलमान शेख, हुजेफा शेख, अरबाज, आसिफ शेख, इरफान पठाण, समीर शेख, अतिक शेख, गुफरान पठाण, दस्तगीर शेख, सोनू सय्यद, साबीर शेख, अजीज लोणे यादी उपस्थित होते.
तीन दिन पहले जो वीडियो सोशल मीडिया पर चल रहा है, जिसके अंदर रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज ने हमारे हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के शान में गुस्ताखी की है और जानबूझकर जो भी अल्फाज इन्होंने कहे हैं, इसके पीछे क्या उद्देश्य है और क्या राजकारण है, ये हमें पता नहीं है। मगर इन्होंने जानबूझकर जो हमारे हुजूर के शान में गुस्ताखी की है, तो आज हम वंचित बहुजन आघाड़ी शहर और तालुके की तरफ से पुलिस निरीक्षक को ये निवेदन देने में आया है कि इनके ऊपर जल्द से जल्द कायदा अनुसार जो भी कलम लागू होता है और जो भी गुना दाखिल होता है, इनके ऊपर गुना दाखिल करे और कायदे से इन पर कार्रवाई करे.
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने औसा पोलीस स्टेशन येथे एका महाराजांनी मुस्लिम धर्माच्या ग- गुरुबद्दल कुणाची तरी सुपारी घेऊन त्यांनी अ- अपशब्द वापरले आहे. आम्हाला वाटते की हे महाराजला कोणी ओळखत नसेल, पण त्यांना माहीत आहे की मुस्लिम समाजाचा वर काहीतरी आरोप करावं आणि आपण प्रसिद्धी व्हावं या हेतूने त्यांनी असे काय बेताल वक्तव्य केले आहे. त्यांच्यावर अ, कायदेशीर गुन्हा करण गुन्हा दाखल करण्यात यावे यासाठी आम्ही आज अ, औसा पोलीस स्टेशन येथे पोलीस निरीक्षक साहेबांना अ, तक्रार दिली आहे आणि लवकरच पी I साहेबांनी त्यांच्यावर औसा येथे गुन्हा दाखल करण्याचं आम्हाला आश्वासन दिले आहे. तरी या महाराजावर कडक कारवाई कर करण्यात यावी अशी आमची वंचित बहुजन तालुका व शहराच्या वतीने मागणी आहे.